नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या नवक्रांती या युट्यूब चॅनलला आपण भरभरून असं प्रतिसाद देत असता आणि आज आपण बरेच माझे शेतकरी बांधव सुद्धा या ठिकाणी आले. तुम्ही बघू शकता या ठिकाणी काही ट्रॅक्टर पाहण्यासाठी आलेले आहेत, काही कोळपणी यंत्र पाहण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आता ह्या जे कोळपणी यंत्र आपण बनवलेलं आहे ह्याच्यामध्ये खाली बघा त्याला वेट सुद्धा दिलेला आहे आपण. म्हणजे हरभरा असेल, तुमचं सोयाबीन असेल, तूर असेल, मका असेल, ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यासोबत काय काय देतोय ते पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. की बघा आता दत्ता आपण ह्याच्याबरोबर काय काय देतोय,
त्या कोळपणी यंत्राबरोबर पहिल्यांदा तर वेट आहे, नंतर एक मोठी पास आहे, बारा इंचाची पास आहे.
की बारा इंचाची कशासाठी देतोय आपण?
बारा इंचाची पेरणी जी आहे ते सोयाबीन वगैरे इकडं बारा इंच चौदा इंचावर पेरणी आहे त्याची, त्यासाठी अठरा अठरा इंचावर
अठरा अठरा इंच म्हणजे अठरा इंच पेर असेल तर सुद्धा ही बारा इंच पास चालू शकते.
चालते. आणि ही पास आहे ते सहा इंचाची.
ही सहा इंचाची पास म्हणजे ह्याचा काय फायदा होईल शेतकऱ्यांना?
ती कमी अंतरावर जर पेरणी असेल तर त्यासाठी चा- चालतंय त्यांना.
बरं, म्हणजे ज्याचा काय काय शेतकरी बांधव असे म्हणतात की
ह्याला दोन दोन तीन जोडता येत नाही.
हा, तरी काय काय शेतकरी बांधव आपल्याला मित्रांनो म्हणतात की सहा इंच, म्हणजे आता बघा सहा इंचाची जर आपल्याला ही पास दिली तर तुमचं दहा इंचाच्या पुढं म्हणजे बारा इंच जर पेर असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही पास चालू शकते.
तरी सहा इंचाची पास चालते.
आणि ह्याला धार पण आपण दिलेली आहे, म्हणजे पासाला पण धार लावून दिलेली आहे.
हम्म.
त्याबरोबर मका वगैरे असेल तर मकामध्ये हा रेझर पण तुम्हाला चालेल.
हम्म.
बघा हा रेझर एक नंबर चांगला क्वालिटीचा रेझर बनवला. कसा वाटतो रेझर बघा.
मग मकाचं भुसभुशीत राहणं असतं, त्याच्यामुळे माती लागते.
हा, तर अशा पद्धतीने हा रेझर पण आपण देतोय. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, बऱ्याच शेतकरी बांधवांचं असं म्हणणं होतं की आमचं जे हरभरा आहे त्या हरभरा तुम्ही कॉमेंटमध्ये किंवा इतर आम्हाला असं म्हणता की ते असं अडकतंय, तर त्यासाठी आम्ही हे पत्रा पण दिलेला आहे. ही चेनला कव्हर दिलेलं थोडक्यात. हे नवीन काही चेंजेस झालेले आहेत मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यामध्ये फोर स्ट्रोक इंजिन दिलेलं आहे. पूर्वी आपण टू स्ट्रोक पण देत होतो, तर ह्याला फोर स्ट्रोक इंजिन दिलेलं आहे. आता आपण ह्याचा इथल्याच शेतामध्ये आपण डेमो दाखवणार आहे. तर दत्ता चालू करून दाखव. तर हे फोर स्ट्रोक इंजिन आहे आणि चालू करायला सोपं राहतं, जेणेकरून आता हे चालू झालेलं आहे बघा. त्याचा आवाज पण कमी आहे. आणि आता थोडक्यात आपल्याला पुढं कसं जात आहे.
तर योगायोगाने मित्रांनो आपला पाठीमागचा एक व्हिडिओ आहे, जवळजवळ पन्नास हजार लोकांनी बघितलाय तो. आणि एक ह्या व्हिडिओ पाहूनच काही आता शेतकरी बांधव आले- आलेले आहेत. तर या मुलाखतीमध्ये किंवा या कोळप्याच्या ह्याच्यामध्ये आपण त्यांचे पण थोडे मनोगत जाणून घेऊया. खरं तर हे अपोलो ट्रॅक्टर पाहण्यासाठी आलेले आहेत. हा आपला अपोलो ट्रॅक्टर आहे बघा.
दौंडवरून आलो.
हा, तर हे कुठून आला तुम्ही?
दौंडवरून दौंडवरून आलो.
बर, तर सर्वप्रथम मी आपले हे सर्व तुम्ही आहेत उभा राहा, इथून सगळ्याचं शूटिंग आलं पाहिजे.
हे बी काका.
तर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, आमच्या NAVKRANTI AGRO ह्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तुमचं नाव सांगा.
काकासाहेब रामदास जगदाळे, दौंड, लिंगाळी.
गाव? तर दौंड लिंगाळे.
दौंड लिंगाळी.
तर दूर दूरवरून शेतकरी बांधव आपल्या ह्या दुकानाला भेट देत असतात, त्याबद्दल सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो. तुमचं नाव?
राजेंद्र अंबरनाथ वाणी.
गाव?
गाव दौंड, मसनरवाडी.
दौंड मसनरवाडी.
मसनरवाडी.
तुमचं?
भूम.
नाही नाही, स- स- नाव सांगा सगळं.
श्या- श्यामराव मनोहर उमप.
तालुका वांगी, तालुका भूम.
तर
वांगी. तुमचं?
तालुका भूम. मी धीरज हनुमंत अंधारे, भांडगाव, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
बबन भीमराव शिंदे, बोरगाव, माळशिरस तालुका.
तुम्ही काय बघायला आला?
ट्रॅक्टर.
आम्ही ट्रॅक्टर बघायला.
तुम्ही?
विठ्ठल लक्ष्मण काटे, राहणार बोरगावच, ट्रॅक्टर बघायला.
कृष्णदेव वस्ताद डेरे, बनगरवाडी, तालुका माण.
ह्याच्या अगोदर तुम्ही आला होता का?
आलो होतो की. आलो.
म्हणजे मित्रांनो काही शेतकरी बांधव पूर्वी पण दुकानला येऊन गेलेले आहेत, फक्त चेहऱ्या बघण्यात आहे, नाव आठवत नाही. परंतु एक अशी एक आनंदाची गोष्ट आहे की आपण आपल्या दुकानाला सगळी शेतकरी बांधव येतात. दुकानामध्ये तुम्हाला सगळ्या व्हरायटी आम्ही दाखवतो आणि सगळ्यांना शेतीविषयक अवजार तुम्हाला इथं बघायला मिळतात, बरोबर? तर आता वेगवेगळ्या विषयानं तुम्ही आलेला आहे. आज तुम्ही हा अपोलो ट्रॅक्टर बघितला,
हे बघितलं म्हणूनच आलो ना.
कसा बघितला, कुठं बघितला?
हे मोबाईल वर बघितलं, मोबाईल वरच बघून इथवर आलो या
हा, मग ते बघूनच आम्ही बघायला.
तुम्हाला पण अपोलोच बघायचा आहे.
खास. हा.
हा, आपलं
तर मित्रांनो आपण अपोलो ट्रॅक्टर बद्दल ह्यांना सगळ्यांना माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. कारण तुम्ही पण ऐका की काय झालं की सुरुवातीला आपण सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सोलापूरला एक प्रदर्शन भरलं होतं. मग त्यावेळेस आपण ही डीलरशिप आपण ट्रॅक्टरची घेतली की जेणेकरून पूर्वी काय झालेलं आहे. आता मामा तुम्हाला शेती किती आहे?
मला दहा एकर आहे.
दहा एकर आहे. तुम्ही एकच आहे.
नाही, त्याची वेगळी, माझी वेगळी.
तुम्हाला किती आहे?
दहा.
दहा एकर. तुम्हाला तीस एकर, चाळीस एकर. पण आता मला सांगा, आपल्याला जर मोठी शेती करायची म्हणलं तर एक पहिली गोष्ट मजूर भेटत नाही. का तुम्हाला भेटते?
नाही भेटत, नाही भेटत, नाही
नाही नाही, मजूर त्याच्यामुळे
तर
भेटत, म्हणून तर इथवर
तरी.
आपल्या ही NAVKRANTI AGRO दुकान फेमस का झालेलं आहे की आपण काय करतोय की छोटी छोटी अवजार बनवतो, जेणेकरून शेतकरी बांधवासनी शेतामध्ये मजूर भेटण्याची जी काही चिंता आहे, काळजी आहे, ती मिटवण्यासाठी आपण कोळपणी यंत्र बनवतो.
आलो. हम्म. बरोबर.
त्यानंतर हा अपोलो ट्रॅक्टर तुम्ही आज बघायला आला. तर अपोलो ट्रॅक्टर मध्ये काय वैशिष्ट्य आहे मी तुम्हाला सांगतो, ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की भारतामध्ये, जगामध्ये जर छोट्यात छोटा ट्रॅक्टर म्हणलं तर हा अपोलो ट्रॅक्टर आहे.
एवढं एवढं
म्हणजे आता माझं एक अडीच फुटी दत्ता त्यांना टेप लावून मोजून दाखवूया आपण.
नाही नाही, हा, सगळं आम्ही बघितलं ना.
बघितलंय <laughs> युट्यूबला
बघितलंय
काय तुम्हाला
बघितलंय.
मोबाईलला बघितलंय म्हणून तर मी आम्ही इथवर आलोय, बघायसाठीच इथवर आलोय.
लावायची गरज नाही. करेक्ट माप आहे त्याचं. नाही नाही, माप करेक्ट
तर मित्रांनो हा जो ट्रॅक्टर आहे अडीच फुटे, ग्रीवचं इंजिन ह्याला बसवलेलं आहे. त्याचबरोबर वॉटर कूल्ड दहा तास कंटिन्यू तुम्ही लगातार चालवा, काय होणार नाही. दुसरी गोष्ट, बरेच माझे कॉमेंटमध्ये वगैरे शेतकरी बांधव प्रश्न विचारतात की हा ट्रॅक्टर पंधरा एच पी असताना तुम्ही वीस एच पी कसं काय म्हणता, असं एक त्यांचा सवाल आहे.
लगातार जा.
म्हणजे तुम्हाला जी बोलतोय ते युट्यूब मी पण बघत असतो आणि ती काय प्रतिक्रिया आहे ती पण बघून मी सांगत असतो की बघा की हा ट्रॅक्टर पंधरा एच पी गव्हर्नमेंट मान्यता ह्याला दिलेली. सुरुवातीला आम्ही गव्हर्नमेंटकडे ज्यावेळेस गेलो, हा ट्रॅक्टर वीस एच पी कॅटेगरीमध्ये कसा येतो, तर ह्याचा जो पाठीमागचा गिअरबॉक्स आहे तो आपण वीस एच पी जोडलेला आहे ह्याला गिअरबॉक्स. इंजिन पंधराच आहे आणि मग गिअरबॉक्स पंधराचा असल्यावर गव्हर्नमेंटला निदान अठरा एकोणीस एच पी तरी ह्याला द्यायला पाहिजे होता. पण त्यांचा नियम काय की तुमचा रुंदी कमी, ट्रॅक्टरची रुंदी कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पंधरा एच पीचा आम्ही मान्यता देतो, ताकद तुम्हाला वीसची राहील. आणि महत्वाचं काय की हा ट्रॅक्टर पीटीओला पाठीमागे जो पीटीओ म्हणतो आपण त्याला, त्याला वीस एच पीची ताकद बसते याला. म्हणजे आपलं मेन काम त्याचं तीच आहे. बरेच शेतकरी बांधव म्हणतात की, की हा ट्रॅक्टर जो आहे तो काय काम करतो, तर माझ्या माहितीनं शेतीची सगळी कामं करतो. कारण पूर्वी आपली बैलगाडी बैलानं शेती आपण करत होतो, मग त्यावेळेस काय मोठे साठ एच पी पन्नास एच पी ट्रॅक्टर नव्हते आपल्याकडे, तरी सुद्धा बैलानं शेती होत होती का नव्हती होत?
नव्हतं.
मग आज मला सांगा असं काय घडलंय की बाबा मोठा ट्रॅक्टर पाहिजे? बरं, मोठ्या ट्रॅक्टरवाले किती सुखी आहे ते तुम्हाला माहिती, कारण मोठ्या ट्रॅक्टरचं
ते नाही
आमच्याकडे
काय परिस्थिती
त्यांच्याकडे आहे, माझ्याकडे आहे मोठं.
आमच्याकडे मोठा ट्रॅक्टर आहे की सहाशे पाच आहे ट्रॅक्टर.
आहे का?
माझ्याकडे दोन आहे.
मोठं आहे की आपल्याकडे.
बरं, म्हणजे मग आता मला एक तुम्हालाच प्रश्न विचारावा लागेल की मोठा ट्रॅक्टर असताना तुम्ही मग हे काय घ्यावा असं वाटतं तुम्हाला?
मी हे का आता मध्येच घेतलंय. नाही नाही, पेरणी आहे. नाही नाही हे ते आत- आता मी एक फॉर्मॅट एक एक घेतलाय.
डिझेलला पुन्हा ऊस ऊस वाढला तर ऊसाचा जे इजी बसतो चार फुटाच्या.
आता पण त्याचा आता कसा इकायचा दीड वर्षात
तुमचं काय म्हणणं म्हणलं?
माझं मग माझ्याकडे सहाशे पाच पंधरा वर्षापासून, पण मी एक फॉर्मॅट एक एक घेतला.
बरोबर
पण आता ते माग धडा धडा वाजतंय ते ऊसात घातलं, ह्याच्यावर डोळं झाकून चालवला तरी ऊस मोडत नाही. मी मी तुमच्या ह्याच्यावरच बघितलेलं आहे.
बरोबर
ऊसाचं माग बघायचंच नाही, ह्याचं. ऊस म्हणजे जातच नाही, टायर बी जात नाही, माग बी नाही, असं अडकत बी नाही, मोकळं चालतंय.
बरोबर. आणि ऊस शेतीला आपण जे रिव्हर्स न पॉवर टिलर चालवत होतो त्याबद्दल म्हणजे काय तुम्हाला सांग, ऊसा रिव्हर्स न असं ऊस चालवत होतो ना पॉवर टिलर.
पण
ते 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 नाही, ते चुकीचं आहे ते.
ते नाही नाही हे ते हाताचं आणि ह्याचे लय बेजारी राहते.
मी
नाही नाही ते काय कामाचं नाही.
ते नाही काम.
आणि ते पडतंय हा, पण बेजारी लय आहे.
म्हणजे मित्रांनो काय आहे की काळ बदलला तसं सगळं शेतीचे पण बदलले, कारण मजूर भेटत नाही पहिला गोष्ट, आणि पॉवर टिलरनं जी अंगाचं खिळखिळा होतोय आपण एका भाषेत सांगू.
नाही संध्याकाळी झोपलंय उठतच नाही त्याला विषयच नाही.
<laughs> बरोबर.
धोक्याचं पण आहे.
हा.
तर मित्रांनो आपलं नाव कुठवर आलं तर तुमचं काय ना,
बबन भीमराव शिंदे.
तुम्ही काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
काय नाही, ट्रॅक्टर बघून व्हिडिओ बघून आलोय आम्ही पण.
नाही, आम्ही लय दिवसापासून बघतोय.
आता एक योगायोग कसा बघा, तुम्ही इकडे बोरगाव म्हणला ना, मग तुमचं गाव बनगरवाडी.
हा बरोबर.
आणि ह्यांचं म्हणजे जवळजवळ चार पाच जिल्ह्यातले आणि तालुक्यातले अं, आपल्या इथे शेतकरी बांधव आलेले आहेत. मित्रांनो, यांचं सगळ्यांचं एकच काय म्हणणं आहे ते तुम्हाला या ठिकाणी अं, सांगितलं की अपोलो ट्रॅक्टर हा ऊसामध्ये पॉवर टिलरच काम करतो आणि राहिलेल्या वेळामध्ये तुम्हाला ऊसाला भर लावून झाल्यानंतर दोन बैलाची पेरणी असेल, आवत वखर असेल. आता आम्ही ते अवजार पण बनवले, तुम्हाला बघितलं असेल ते पाठीमागे अवजार पण आपण बनवले. अं, त्याला आपण हे म्हणतो अं, बगला फोडायचा अवजार थोडक्यात.
हम्म, बघ पूर्ण ऊस फोडणी.
हा, तर हे ऊस फोडणीचा अवजार बनवले आपण. तर हे स्वतः आम्ही आमच्या वर्कशॉपला बनवतो की जेणेकरून शेतकऱ्याला कमी पैशामध्ये कसं देता येईल. दुसरी गोष्ट, आपण हे जे सगळं ह्यांना मी दाखवणार आहे की जे युट्यूबला आपण दाखवत होतो, हा ट्रॅक्टर आपण देतोय, हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटर आहे. चार्जिंगची गाडी टोकन यंत्र काढा बाजूला. मित्रांनो, ही चार्जिंगची गाडी आपण लावून ठेवलेली आहे अशी. तर ह्या पद्धतीची ही चार्जिंगची गाडी आहे. फक्त हे साइड कव्हर जे आहे स्टीलचं ते येणार नाही, तुम्हाला स- वेगळ्या पैशानं बसवून घ्यावं लागेल. हे आरसे येतील, बाकी सगळी गाडी येईल, लीड ऍसिडच्या बॅटऱ्या येतील, चार्जर येईल आणि तुम्हाला ही गाडी येईल अशा पद्धतीने. हे सगळे तीन लाख पंच्याण्णव हजाराची ऑफर आहे. एकतीस मार्च पर्यंत तुम्ही ह्याचं दहा हजार रुपये भरून बुकिंग करू शकता. तर अशा पद्धतीने सर्व माहिती मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देऊन झालेली आहे. तर तुम्हाला पण तुम्ही व्हिडिओ पाहत असता त्याबद्दल धन्यवाद. आणि आता जी काय नवीन काय नवीन ऑफर आली असेल तर ती जर पाहायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.